शपथ कसले मासे आले बघा मित्रांनो, जबरदस्त.
वर आलती का? ही वर आली, वर आली.
अरे लय आले त्याच्यात, हे बघ ना, हे बघा मसाल्यामध्ये मस्तपैकी आता मासे टाकलेत मित्रांनो आपण आणि हलवून घेतले बघा आता.
हो ना, याच्यात लय आले. Audio Jungle.
आज मस्तपैकी प्लॅन आहे मित्रांनो, मस्त आहे बघा. आपण हे आणले खेकड्यांचे ट्रॅप पण आणलेत, ते पण लावायचे तर. आणि आपल्याला आज आहे ना मेन म्हणजे ताटाने मासे पकडायचे. तर ते पोरं हे करतायत, खेकडे ठेचतायत, तोपर्यंत आपण खेकड्यांचे ट्रॅप लावूयात. तर असं वरती जाऊयात जरा अडचणीच्या ठिकाणी खेकड्यांचे ट्रॅप लावून बघू. मला माहीत नाही ॲक्च्युली की दिवसा खेकडे येतात की नाही, पण आपण लावून तर बघूयात, म्हणजे कळेल आपल्याला काय होतंय ते. खेकडे आले इथं, खेकडे इथं थांब बरं का. <laughs> खेकडे बघितले नाही, गेली की नाही का गेला याच्या खाली गेली, हाय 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 <laughs> पळताना दिसली रे मला. हे बघ <laughs> हे बघ खेकडे भेटले आपल्याला. असं पण याच्यासाठी ताटांना लावायला ना खेकडी लागणार होता. हे बघा इथं आपण एक ट्रॅप लावलाय आणि बाकी वरती लावूयात. रात्रीच्या वेळेला जेव्हा ट्रॅप लावतो ना मित्रांनो, तेव्हा असं एकदम दडवून ठेवावं लागतं, अजिबात दिसलं नाही पाहिजे असं, कारण रात्रीचे लोक फिरतात नदीला त्यासाठी. आता आपण डायरेक्टली बघा असं फक्त वरून थोडेसे दगडी लावलेत आणि ठेवले, म्हणजे आपण आता इथेच मासे पकडणार आहे, त्याच्यामुळं काय ट्रॅप चोरीला जाण्याचं काही टेन्शन नाही. आता आपण जाऊन डायरेक्ट मासे पकडूयात आणि हे जे ट्रॅप आहेत ना हे शेवटी काढूयात, बघू याच्यामध्ये काय येतं आहे का आणि ताटांना पण मासे किती लागत आहेत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. खेकडे वगैरे ठेचून झाले आता, आता हे लावूयात असं याला आणि आतमध्ये थोडंसं टाकूयात खेकडीचं, जेणेकरून आतमध्ये मासे गेले ना की ते आतच राहतील.
थंडी असून पाणी
ये इकडे बाबा,
पप्पा गेले बाई पाणी.
थोडीशी ताट बसायला जागा करतोय मी, जेणेकरून ताट आहे ना असं बरोबर ते जमिनीच्या बरोबर बसेल, नाही ते वरच्या वर राहिलं ना की मासे जास्त जात नाही मग.
चप्पल टाकले बरं का, वाहून जाईल
त्यासाठी थोडंसं एकदम व्यवस्थित असं बसवून घेतलंय. मी दाखवतो तुम्हाला. आता गडूळ झालं इकडं, त्याच्यामुळं आता वरचं गडूळे गेले ना की मग तुम्हाला दिसेल की ताट कसं बसवलंय ते.
इकडे जाईल ना रे, इकडे पाणी जाते ना इकडे खाली.
आपण याच्या आधी पण आलतो मित्रांनो बरेच वेळा, पण तेव्हा पाणी ना लई होतं. आता बरोबर मापात पाणी झाले, पण बघू मासे किती लागतात त्याच्यावर. तर ताट बघा मित्रांनो, लावलं आहे मी आणि मासे पण म्हणजे यायला लागले थोडे थोडे त्याच्यावरती दिसत असतील तुम्हाला. तर आता आपण आहे ना वाट बघूयात, बघू मासे जातात का त्याच्यामध्ये. मुद्दाम म्हणून नाही ना मित्रांनो, आम्ही बरंच लांब ट्रॅप लावलेले बघा. आम्ही तिकडं किती लांब आहे बघा, ते पोरं दिसत असेल तिकडं, तिकडं आम्ही बसलोय आणि इकडे लावले होते. तर ना अरे इकडं बाहेर घेऊन आले तर कसं काय रे, हे बघा इकडे बघा डायरेक्ट आतडी बाहेर घेऊन आले तर. अरे या या लवकर लवकर या. दोन खेकडे आहेत मित्रांनो, हे बघा इथे एक आहे आणि इथे एक आहे. कसं काय काय माहित नाही, बाहेर घेऊन आल्या छोट्यात म्हणून का. हे धर बरं रे, एक मिनिट दिसते का त्याच्यात बघ का आपण त्याच्यामध्ये जे आतडी टाकले डायरेक्ट बाहेर घेऊन आले ते खेकडे. बारीक आहे, बाहेर खाली आता मला असं वाटतं बारीक खेकडे आहेत ना डायरेक्ट बाहेर येत आहेत. हे बघा, आणि ते बघा ते आतडे डायरेक्ट बाहेर बाहेर आणले. हे बघा हे छोटे साईजचं आहे. आणि इकडं पण अजून एक आहे. अरे तिने पण आहे ना, तिने पण ते आतडे बाहेर आणले बघ. हे बघ कसं बाहेर आणले बघ.
मी येऊ का बघायला?
हां, तर ही एक खेकडे मित्रांनो आणि ही एक बारीक, दोन खेकडे भेटल्यात आपल्याला. आता आपण ट्रॅप काढूयात. बाहेर कसे काय आले मला काय कळत नाही रे.
हा
आतडी बाहेर.
तर बारीक खेकडे आहेत ना मित्रांनो, बाहेर आले होते डायरेक्ट घेऊन आतडी. आणि आता ना आपण ट्रॅप काढून बघू याच्यात काही आले का नाही.
आहेत का?
दोन खेकडे गेले असं वाटतंय रे. अयो अरे हाय आता <laughs> हाय ना, हे बघ. आणि बघ हे आतडी डायरेक्ट अशी बाहेर ओढून काढल्यात रे खेकडीने बघ का नाही.
हम्म.
त्याच्यामुळंच मला वाटतं ते बाहेर आलं रे.
बाहेर येत्यात, बाहेर येतात.
हा ते आतडी आपण परत टाकू आतमध्ये, कारण आहे ना आपल्याला परत मांडता येतील ना. हा
हा
त्याच आता
का नाही.
पप्पा लईच लागलेत.
अरे आवाज तर येतोय. हायला एक नंबर काम झालं रे. हे बघा हे पण आता हे पण दोन आता मित्रांनो, हे पण टाकू आपण आतमध्ये
हम्म.
पप्पा पप्पा अशीच लागायला लागत आहेत.
याच्यातच, म्हणजे मग हा धर बाळा, हे घे हे घे. ते दोन <laughs> आले तर खेकडी त्याच्यामध्ये, आवाज तर येतोय बघू.
ना बंद करू का?
त्याच्यामध्ये आहेत वाटते दोन दिसत आहेत, पण हे आतड्यात ना अशी बाहेर आलेत. मला असं वाटतंय आपण उलटे ट्रॅप लावलेले ना, असे उलटे लावल्यामुळे काय झालं, इकडून जे आतडे आपण डायरेक्ट अशीच टाकलेले आणि ते आतड्यात ना अशी इकडं वाहून आल्यामुळे ना बारीक खेकडीने बाहेर ओढली का काहीतरी वाटते. तर याच्यामध्ये पण दोन दिसत आहेत खेकडी बारीक बारीक, जास्त मोठे नाही याच्यातले. बघू सगळ्यात पहिला जो ट्रॅप काढला ना त्याच्यात मस्त खेकडे होते, याच्यात काहीच नाही वाटते. तर चला आता मित्रांनो तिकडे गेल्यावरती दाखवतो तुम्हाला काय आलेत का खेकडे त्याच्यामध्ये.
अरे
चल या बाजूने यार व्यवस्थित बरं का.
अरे
तर आता ना याच्यामध्ये एका याच्यात होतो का ना आपण, बाकीचे तसेच हे करू ठेवू, कारण आपल्याला खेकडे ठेचायला पण लागतील, बारीक असतील आणि बाकीच्या आपण हे करू. अरे अरे <laughs> आयुष्य, अरे लय आले त्याच्यात.
वर आली काय? वर आली, वर आली. हा ना, लय
हे बघ ना, हे
याच्यात लय आलेत.
मोठी आहे.
बघ आयुष्यपत. अरे अरे इकडे गेली.
अरे अरे अरे, ए.
अरे यार, अरे तिकडे गेली. पाय पाय दे, पाय दे, पाय दे, थांब थांब थांबा ना जरा. हे बघ, हे बघा, एक नंबर खेकडे आल्यात मित्रांनो. दिवसा सुद्धा आज याच्यामध्ये आपण 3-4 बारीक बारीक पिल्लं जी पकडले ना बाजूची, ती आपण टाकली होती, पण हे एक नंबर खेकडे झाले बघा. मग याच्यात होतो बघा, एका साईडला होतो आपण. आयुष्यभर केवढी आहे ती अरे.
हम्म हम्म
हा हे बघ, ते बारीक बारीक 4 पिल्लं बाहेर खालले तिथं पकडलेले आम्ही बाहेर. येत आहेत ना अरे आता. हे बघ
इथे एक आहे. हा एक अजून.
अजून आता, अरे थांब, अजून थांब, ते बाहेर कुठे येतात पण गेलं का रे सगळे?
हा ना, गेले.
अजून एक थांब.
एक एक
अरे बरेच 7-8 आलं ना बारीक बारीक. हा हा हे बघ <laughs> याच्यात काहीच खायला ठेवलं नाही रे, पार बाजूने काढले वाटते.
एकच आहे. हा हा, गेली. हम्म.
खेकडींच्या नादामध्ये ताटं पण बऱ्याच वेळ लावून झालेत. चला आता ताटं काढून बघू आलेत का त्याच्यामध्ये मासे. एकच नंबर मासे आलेत रे.
गाडी गाडी.
हे बघ, हे बघ कसले मासे आलेत मित्रांनो, जबरदस्त मासे आले. तर असं वाटलं नव्हतं एवढं मासे येतील, पण एक नंबर मासे आले. थांबा तुम्हाला सोडून दाखवतो.
पकडलं बघ एक.
आयुष्यपत कसले मासे आले बघा मित्रांनो, जबरदस्त. हा सगळे मुरे, अरे का थांब जरा, सगळे मुरे मासे आहेत बघा, एक नंबर.
एक मासा कुठे आहे? दोन ते.
तर आता होतोय त्याच्यामध्ये कसले मासे बघा, आता सगळे असे जिवंत राहतील याच्यामध्ये बघा. एकाच ताटामध्ये बघा किती मासे आले तर. आणि <coughs> अजून आपल्याला 3 ताटं काढायचे आता. एकाच वेळी आपलं कालवण होऊ शकतं. एवढे मासे जर सगळ्या ताटांमध्ये एवढे एवढे मासे आले तर जबरदस्त काम होईल. कसं पाण्यात बसत आहे का? हा <laughs> तर मित्रांनो बरेचसे मासे पकडले आम्ही, म्हणजे यांची नुसती मस्ती पोरांची चालू आहे आणि मला मासेच पकडून देते नाही खरं तर. आणि सुरुवातीला आम्ही तिकडे वरती गेलतो ना, तिकडे टाकू नको बाळा, सुरुवातीला आम्ही वरती गेलतो ना तिकडे चांगले मासे लागत होते आणि इकडे आम्ही दुसऱ्या जागेवरती आलो, इकडे तर वाटच लागली, इकडे मासेच नाही लागत जास्त. तर हे बघा एवढे मासे आपण पकडलेत. मासे धुवून घेतो आता मी, आता मदत करू लागायला कोणीच नाही, सगळे गेले बघा इकडे पोहायला, सगळे पोहायला गेले तिकडं, परी पण गेले पोहायला, पोरं पण गेले पोहायला. तर आता त्यांना पोहू द्या, सकाळपासून मला मदत करतायत पोरं. तर आता मी मासे धुवून घेतो आणि मग मस्तपैकी चूल वगैरे पेटू, मस्त कालवण बनवूयात याचं.
तर बघा सगळे मुरे मासे आहेत मित्रांनो आणि बरेचसे मासे आपण पकडलेत, पूर्ण एक ताट भरून मासे पकडले. तर मस्तपैकी नदी किनारी मित्रांनो जेवणाची मजाच वेगळी असते. आपण आता सगळं बाकीचं जेवण आहे ना, भात वगैरे, भात चपात्या वगैरे ते सगळं आपण बनवून आणलंय घरूनच, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. फक्त आपल्याला इथं कालवण बनवायचे. मस्त आता कढई तापले मित्रांनो, आता थोडंसं तेल टाकूया त्याच्यामध्ये. बघा थोडंसं तेल टाकलंय आपण, आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. ते बघा कांदा टाकूयात, थोडासा कांदा थोडासा लाल होऊन देऊयात. तर थोडासा मसाल्यामध्ये बघा कांदा आपण फ्राय करून घेऊ आणि आता त्याच्यामध्ये फक्त मासे टाकायचे आहेत आपल्याला. ते बघा मसाल्यामध्ये मस्तपैकी आता मासे टाकले मित्रांनो आपण आणि हलवून घेतले. बघा आता लय नाही होत बरं का, थोडंसं होतं आपल्याला. बस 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 लय झालं बस. तर मस्त बघा आता कसं कालवण आपलं झालंय रेडी. आणि आता एक 10 मिनटं मस्तपैकी शिजून देऊयात आणि मग खाऊयात. आणि फायनली मित्रांनो आपलं कालवण रेडी झालंय खाण्यासारखं. बघा एक नंबर कलर वगैरे आलेले आणि हे बघा एक नंबर मासे पण शिजलेत. तर चला आता जेवायला घेऊयात.
कोणी टाक टाक.
<laughs> कसं झालंय बघूयात. हे बघा मस्त शिजलंय आणि हे बघा वाढून देतो सगळ्यांना आता जेवण ला वाढून दिलंय मित्रांनो.
ए, चल तसंच बसायला लागेल ना,
आणि हे बघा खायला सुरुवात केली, मी पण घेतले बघ मासे मस्तपैकी, परी पण बसले. तर चला आता जेवण करून घेऊयात, बघूयात कसं आलंय. खाल्लं का रे तुम्ही? बघितलं कसं आलंय? चांगलं आलंय.
चांगलं.
एकच नंबर झालं मित्रांनो, फक्त एकदम साध्या पद्धतीने बनवलंय आणि एक नंबर कालवण झालंय. बघा सगळं पोराने पार चपात्या कितीला आणलेल्या सगळ्या खाल्या आणि बघा एक नंबर झालंय. तर चला आता जबरदस्त एवढं जेवण आणलेलं म्हणजे डायरेक्ट 7-8 चपात्या होत्या आणि एवढा टोपभर भात अख्खा संपवलाय पोराने. बघा एवढी बुकवले ते आणि एक नंबर झालं. तर चला हे बघ अजून म्हणते हृदय संपला आता भात खा नसता. तर चला मित्रांनो भेटूयात आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.